नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज खरं तर सगळ्यांचं लक्ष होतं ते पनवेलकडे. पनवेलमधल्या एका कार्यक्रमामध्ये आज संजय राऊत आणि मनसेचे राज ठाकरे हे एकाच व्यासपीठावर येणार होते आणि म्हणून ही उत्सुकता होती किंवा म्हणून हे लक्ष लागून राहिलेलं होतं. आज पनवेलमधल्या सेक्टर 5मध्ये तिथे जे एक भव्य ग्राउंड आहे, या भव्य ग्राउंडवर शेकापचा 78वा वर्धापन दिन हा संपन्न झाला. खरं तर शेकाप म्हणजे शेतकरी कामगार पक्ष आणि या पक्षाची जी स्थापना आहे ती स्वातंत्र्यपूर्व काळातली आहे. इतक्या वर्षापासून हा पक्ष आपलं अस्तित्व टिकवून आहे हेच खरं तर खूप विशेष आहे. आणि शेकापच्या या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आज राज ठाकरेंना, मनसेच्या राज ठाकरेंना सुद्धा आमंत्रित करण्यात आलेलं होतं आणि राज ठाकरेंनी हे आमंत्रण स्वीकारलं. त्याचप्रमाणे राज ठाकरे हे पनवेलमध्ये शेकापच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला पोहोचले आणि त्यामुळेच चर्चा सुरू झाली ती एका नव्या नांदीची. नेमकं काय ही चर्चा आहे हे सगळं आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे खरंच ही जी एक नवी समीकरणं जुळतायत किंवा नवीन राजकीय नांदी याच्यातनं येते का, हे जे काही मी याच्यातनं मांडणार आहे, तुम्हाला पटतंय का, तुमची काय मतं आहेत किंवा तुमच्या काय कमेंट्स आहेत या आवर्जून आमच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की लिहा. तर मंडळी, आज पनवेलमधल्या या सेक्टर 5मध्ये शेकापचा हा भव्य असा वर्धापन दिन कार्यक्रम संपन्न झालेला आहे. या कार्यक्रमाला मविआचे म्हणजे महाविकास आघाडीमधले जे पक्ष आहेत या सगळ्या पक्षांचे नेते म्हणजे प्रमुख नेते हे तिथे उपस्थित होते. मग अगदी आपण बघितलं की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं स्वतः संजय राऊत तिथे आलेले होते. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडनं शशिकांत शिंदे जे राष्ट्रवादीचे नवे आत्ताचे प्रदेशाध्यक्ष आहेत हे सुद्धा त्या व्यासपीठावर होते. काँग्रेसकडनं मला फारसे परिचित चेहरे दिसले नाहीत, पण कदाचित काँग्रेसकडनं सुद्धा या मेळाव्याला निश्चित कोणीतरी उपस्थित राहिलेला असेल आणि त्यामुळे एकूण सगळी मविआ जी आहे, मविआचे सगळे नेते जे आहेत ते या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. पण सगळ्यात मोठी चर्चा राहिली, विशेष चर्चा राहिली ती राज ठाकरेंच्या उपस्थितीची.
कारण आत्तापर्यंत राज ठाकरे हे कायम एकला चलोरेच्या भूमिकेमध्ये राहिलेले आहेत. त्यामुळे राज ठाकरे हे शेकापच्या व्यासपीठावर आणि ते सुद्धा संजय राऊतांच्या बरोबर हे बघणं किंवा हे इमॅजिन होणं म्हणजेच आज सगळ्यांचे डोळे जे आहेत ते विस्फारले की राज ठाकरे कसे काय तिथे पोचले. राज ठाकरे आले. राज ठाकरेंची आज तब्येत थोडीशी खालावलेली होती, त्यांनी ते सुरुवातीलाच त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं. मोजकं अगदी 10 मिनिटाचं भाषण राज ठाकरेंनी केलेलं असेल, पण अतिशय स्पष्ट शब्दांमध्ये अतिशय स्पष्ट मतं मांडत राज ठाकरेंनी आपल्या भाषणाला सुरुवात केली. राज ठाकरेंनी सुरुवातीलाच आपल्या भाषणामध्ये त्यांनी भाजप असेल किंवा अगदी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील त्यांना आपल्या भाषणातनं लक्ष्य केलं. त्यांनी सुरुवातीला एक छान जुना किस्साही सांगितला. ते म्हणले, म्हणजे ते असं म्हणाले की सध्या जे महाराष्ट्राचं राजकारण आहे ते राजकारण म्हणजे एखादा व्हायरस आजार कसे असतात ना तसं हे राजकारण झालंय. नेमकं आपल्याला आजार काय झालाय हेच कळत नाही, त्या पद्धतीचं हे राजकारण आहे. कोण कुठे चाललंय, कोण कशासाठी चाललंय, कुणाचा काय स्वार्थ आहे हे काहीही कळत नाही. अशा पद्धतीचं सध्याचं महाराष्ट्राचं राजकारण आहे. हे सांगत असताना त्यांनी काही जुन्या आठवणी दिल्या. त्या म्हणजे की तुम्हाला तर सगळ्यांना माहितीच आहे की शिवसेना म्हणजे मूळ शिवसेना, बाळासाहेबांची शिवसेना, शिवसेना आणि कम्युनिस्ट पार्टी किंवा कॉम्रेड यांच्यामध्ये कधीही जमलेलं नाही आहे. उलट यांच्यामध्ये कायम विस्तव जायचा असं म्हटलं जायचं. पण त्याच शिवसेनेच्या व्यासपीठावर कॉम्रेड श्रीपाद डांगे हे सुद्धा एकेकाळी त्या व्यासपीठावर आलेले होते. म्हणजेच भगव्या झेंड्याच्या व्यासपीठावर लाल झेंडा अवतरला अशी तेव्हाची एक स्थिती होती. तेव्हाचं राजकारण हे अत्यंत निकोप होतं, नितळ होतं, पारदर्शक होतं. त्यामुळे राजकीय मतभेद हे राजकारणापुरते होते. पण कोणी जर आपल्याला एखाद्या कार्यक्रमाला आमंत्रित केलं तर तो सहजतेने त्या कार्यक्रमामध्ये जात होता. पण सध्याचं वातावरण हे तसं राहिलेलं नाही असं म्हणत त्यांनी भाजपवर टीका करायला सुरुवात केली. त्यांनी सुरुवातीलाच फडणवीसांना लक्ष्य केलं. ते म्हणाले की महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री हा हिंदी सक्तीसाठी आग्रह करतो हे दुर्दैव आहे असं राज ठाकरेंनी आपल्या सुरुवातीला म्हटलं. आणि एकूणच मग टाळ्यांच्या कडकडाटाने त्यांना प्रतिसाद मिळाला. त्यांचं म्हणणं आहे मग माझ्यासारख्याला आंदोलन करावं लागतं.
हा एक मुद्दा मांडत असताना त्यांनी जमिनींचा सुद्धा मुद्दा घेतला. ते म्हणले आज raigad असेल, पनवेल असेल, या भागातल्या जमिनी यांना मिळणारा मोबदला किंवा याची किंमत ही खूप मोठी आहे, पण बाहेरचे लोक येतील, या जमिनीवर आपला हक्क बळकावतील, तुमच्याकडनं त्या खरेदी करतील आणि नंतर इथला जो मराठी आहे हा मराठी माणूस बाहेर फेकला जाईल, त्यामुळे आपल्या जमिनी विकू नका असा एक सल्ला सुद्धा राज ठाकरेंनी या बोलताना या कार्यक्रमात दिलेला आहे. त्यांनी या बाबतीत जेव्हा भाजपवर किंवा नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्यावर टीका करताना त्यांनी सांगितलं की गुजरातमध्ये जर तुम्ही गेलात तर गुजरातमधल्या ज्या शेतजमिनी आहेत या शेतजमिनी बाहेरच्या माणसाला म्हणजे गुजरात स्टेटच्या बाहेरच्या माणसाला त्या विकत घेता येत नाहीत. याच्यावरनंच तुम्ही लक्षात घ्या आणि याच्यावरनंच तुम्ही बोध घ्या की आपल्या जमिनी आपण कोणाला विकतोय आणि त्या विकू देऊ नका. हा सल्ला देत त्यांनी भाजपवर, अमित शहा, नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आपल्या भाषणातनं लक्ष्य केलं. आणि त्याचप्रमाणे मग त्यांनी शेकापच्या बाबतीमध्ये की हा पक्ष आज स्वातंत्र्यपूर्व काळापासून जो ज्याची स्थापना झाली आहे तो आजही आपलं अस्तित्व टिकवून आहे, त्यामुळे या कार्यक्रमात मला सहभागी होण्याचा जो काही मान दिला त्याबद्दल मी अत्यंत आनंदी आहे असं ते म्हणाले. पण शेवटचं दृश्य जे होतं की त्यांच्या भाषणानंतर मग शेकापचे जयंत पाटील प्रमुख जे आहेत ते जयंत पाटील, त्यांच्या उजव्या बाजूला संजय राऊत, डावीकडे राज ठाकरे असे तिघही व्यासपीठाच्या समोर आले, उभे राहिले आणि त्यांनी एकमेकांचा हात एकमेकांच्या हातात घेऊन तो उंचावला. याच्यातनंच त्यांनी हे दाखवून दिलं की आता राज ठाकरे हे आमच्या बाजूने येत आहेत. आणि खरोखर ते दृश्य तसंच होतं की संपूर्ण मविआ, शशिकांत शिंदे सुद्धा या सगळ्या नेत्यांबरोबर उभे होते, म्हणजे संपूर्ण मविआ जी आहे ती त्या व्यासपीठावर उभी होती आणि राज ठाकरे त्यांच्या सोबत होते. आणि हेच चित्र जे आहे त्यामुळे आज दिवसभर पनवेलमधल्या शेकापच्या या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाची चर्चा सुरू झाली. राजकीय वर्तुळामध्ये आता एका नव्या समीकरणाची नांदीच येते की काय अशी देखील चर्चा सुरू झाली. म्हणजेच काय तर आज मविआ आपल्याला माहिती आहे महाविकास आघाडी, ज्यामध्ये शिवसेना, उद्धव ठाकरेंची शिवसेना, काँग्रेस आणि शरद पवारांचे राष्ट्रवादी अशी ही मविआचा संपूर्ण जी आघाडी आहे ही आपल्याला माहिती आहे. आणि आता या आघाडीकडनं म्हणजे आत्ताच्या विधानसभा निवडणुकांमध्ये शेकापसुद्धा मविआतला एक घटक पक्ष आहे.
या विधानसभा निवडणुकांमध्ये शेकापला म्हणावं तसं यश आलं नाही आणि शेकाप थोडंसं मवियावर म्हणजे मवियातल्या प्रमुख पक्षांवर नाराजसुद्धा झालं की यांनी शेकापवर अन्याय केला, अशी एक भावनासुद्धा शेकापची राहिली. ती वारंवार शेकापनी बोलूनसुद्धा दाखवली. पण आता येत आहेत त्या म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, महापालिका निवडणुका, आणि त्यामुळे पुन्हा एकजूट जी आहे ही दाखवणं, ही करणं गरजेचं आहे. हा संदेश खरं तर या व्यासपीठावरनं गेलेला आहे. पण त्याही पलीकडे जाऊन जी चर्चा झाली ती म्हणजे आज या व्यासपीठावर राज ठाकरे आले. एकतर आपल्याला माहिती आहे की सध्या राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची जवळीक वाढत असल्याचं चित्र आपण बघतोय. कदाचित हे दोन्ही पक्ष म्हणजे उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि मनसे हे कदाचित निवडणुकांच्या पूर्वी युती करतील अशी देखील शक्यता काही विश्लेषक म्हणतायत. काही विश्लेषक असंही म्हणतायत की निवडणुकीपूर्वी जरी युती नाही झाली तरी निवडणुकीनंतर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोन्ही पक्षांमध्ये युती ही आता नक्की होतीये, कारण ती दोघांचीही गरज आहे. हे जसं एकीकडे चित्र आपल्याला दिसतंय तसं आज जे चित्र दिसलंय ते म्हणजे महाविकास आघाडी ही राज ठाकरेंच्या जवळ आली आहे, किंवा असं आपण म्हणूयात की राज ठाकरे हे महाविकास आघाडीच्या जवळ येऊ पाहतायत. एक लक्षात घ्या, आतापर्यंत राज ठाकरे हे किंवा त्यांचा मनसे हा एकटा लढलेला आहे, म्हणजे राज ठाकरेंनी कधी कुणाबरोबर युती केलेली नाही. पण जे आपण लोकसभेत बघितलं, विधानसभेच्या निवडणुकांचे जे निकाल आले त्याच्यामध्ये आपण बघितलं, मनसेला विधानसभेमध्ये तर भोपळासुद्धा फोडता आलेला नाही आहे अशी मनसेची स्थिती झाली. आणि त्यामुळे आता कुठेतरी राज ठाकरेंना ही जाणीव झालेली आहे की आता आपल्याला एखादा नवा भिडू हा शोधायला पाहिजे आणि त्याप्रमाणे आता उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे समीकरण जुळताना आपल्याला बघायला मिळतंय. पण आजचं जे चित्र होतं ते एका वेगळ्या समीकरणाची नांदी आहे का असं मला वाटलं. ते म्हणजे काय की कदाचित मविआ या येणाऱ्या निवडणुकांमध्ये एकत्र असेल नसेल, कारण काँग्रेसनी तरी स्वबळाचा नारा दिलेला आहे. राष्ट्रवादीची शरद पवार गटाची अजून भूमिका स्पष्ट झालेली नाही आहे. परंतु पनवेलमध्ये झालेल्या या शेकापच्या कार्यक्रमामध्ये संजय राऊत, राज ठाकरे आणि जयंत पाटील, शेकापचे जयंत पाटील हे तिघं दिसल्यामुळे पनवेलच्या राजकारणात काही नवं समीकरण म्हणजे उद्धव ठाकरेंची शिवसेना, मनसे आणि शेकाप असं काही नवं समीकरण तयार होतंय का, अशी चर्चा आज दिवसभर सुरू झालेली आहे. कारण आपण बघतोय ही चर्चा व्हायच्या मागे एक कारण स्ट्रॉंगली असं आहे की तुम्हाला आता माहिती आहे की पनवेल किंवा नवं पनवेल जे आता सगळं तयार होत आहे, पनवेल हे आता झपाट्यानं विकसित होत आहे. पनवेलसारख्या शहरामध्ये ज्यांना आता मुंबईसारख्या ठिकाणी घरं परवडण्यासी होत आहेत ती लोकं आता पनवेलसारख्या ठिकाणी वळत आहेत. पनवेलमध्ये बजेटमधली घरं आता मिळू लागलेली आहेत, त्यामुळे पनवेलचं अर्थकारण बदलत आहे. आणि ज्या शहराचं अर्थकारण जेव्हा बदलतं तेव्हा तिथलं राजकीय समीकरणसुद्धा बदलायला लागतं. कदाचित त्याचीच ही नांदी आहे का, असा देखील एक प्रश्न आपल्याला या निमित्ताने पडतो. आणि जेव्हा नुसत्या पनवेल शहराबद्दल मी बोलणार नाही, नुसतं पनवेल असं म्हणून चालणार नाही, तर आजच्या या वर्धापन दिनाच्या निमित्ताने हे जे सगळे एकत्र आलेले आहेत, ज्यामध्ये राज ठाकरे सुद्धा आहेत, मला असं वाटतं की या सगळ्याचा परिणाम हा केवळ पनवेलमध्ये नाही तर संपूर्ण raigad जिल्ह्यामध्ये याचा राजकीय परिणाम किंवा पडसाद आपल्याला आगामी काळामध्ये बघायला मिळतील एवढं मात्र निश्चित वाटतंय. पण एकूण राज ठाकरे आता मनाने सुद्धा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे झुकलेले आहेत हे तर आपल्याला दिसतंय, कारण आज संजय राऊत आणि राज ठाकरे हे एका व्यासपीठावर आले आणि आज शेकापच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने राज ठाकरेंनी जी हजेरी लावलेली आहे त्यामुळे शेकाप, राज ठाकरे आणि शिवसेना उद्धव ठाकरे हे एक नवं समीकरण आता पुढच्या काळामध्ये उदयाला येतंय का हेच बघणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.